तुम्हाला सर्वांचं एका गोष्टीसाठी विनंती करते, हक्क आहे माझा, त्या लोकांचं मला ओळखू करायचं, कारण तुम्ही जे बोलत होता तुम्ही बोलल्या गोष्टीवर, त्या तुमच्या आविर्भावाने तुमच्या नम्रतेने सारसपणाने मला इथपर्यंत पोहोचवलं. हा सारसपणा जाऊ देऊ नका. येणाऱ्या माणसाचा सन्मान करा. कोणालाही भाषा वापरू नका. कोणीही आपल्या हाताखाली काम करते असं त्यांना वागवू नका. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करा आणि आपल्या सेवाभावाची वृत्ती आहे तशीच कायम ठेवा. हे व्यक्ती मला बोलत बोलत मी बघितलं, इतकं नम्रपणे आणि आपल्याच बोलत होते. कुठेही त्यांच्या बोलण्यामध्ये अहंकार नव्हता, कुठेही त्यांच्या बोलण्यामध्ये उद्धटपणा नव्हता. कोणत्याही दुसऱ्या समाजाला घालून कायम बोलण्याची भाषा नव्हती. त्यामुळे मला वाटतं हे कायम ठेवलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या घोषणांमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये कुठेही कितीही उत्साह आंदोलन करणार असेल तर उद्धटपणा येऊ नका, एवढी विनंती करते. स्वतःची काळजी घ्या.
ज्या आहेत त्या ताईंनी या ठिकाणी माझ्याकडून सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये मी असल्यामुळे अपेक्षित केली, तीच भावना या ठिकाणी मी सुद्धा सरकारला उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे, हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. मी आज या ठिकाणी माझ्या दोन्ही बंधूंना उपोषण करताना भेट देण्यासाठी आलो आणि ही भेट देताना भलेही मंत्रिमंडळात मी मंत्री असलो तरी आज भेट देताना माझी भावना नक्कीच वेगळी आहे आणि ती भावना माझी आपण सर्वजण समजून घेऊ. ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा कुणालाही कुठल्याही गोष्टी आरक्षण देण्यासंबंधी विरोध नाही. ही भूमिका सरकारने सुद्धा वारंवार स्पष्ट केलेली आहे. पण सरकारने वारंवार स्पष्ट केल्यानंतर सुद्धा बहुसंख्य समाजामध्ये जर गैरसमज या बाबतीत होत असेल तर सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट या ठिकाणी नेमकं काय घडणार आहे हे सर्वच समाज बांधवांना सांगितलं गेलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी सुद्धा राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले, त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या आंदोलनाला या देशात, या राज्यात जो जो सन्मान मिळाला तो सन्मान या आंदोलनाला नाही, या दोन आंदोलनकर्त्याला नाही, तर यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्याला सरकारने दिला पाहिजे, ही भूमिका माझी. त्यामुळे ही खरी गोष्ट आहे की असा प्रसंग, अशी वेळ या पुरोगामी महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये, पण ती मधल्या काळापासून ज्या पद्धतीने यायला लागली ही परिस्थितीचा विचार सुद्धा सरकारला करावा लागेल. आणि सरकारमध्ये राहून सरकारला विनंती करून सरकारला या ठिकाणी मी आपली भूमिका स्पष्टपणाने सांगणार आहे. आणि आजपर्यंत देशातल्या आणि राज्यातल्या ज्या ज्या आंदोलनाला आणि त्या आंदोलनातल्या मागण्याला सरकारने सन्मान दिला, तो सन्मान या आंदोलनाला, या त्यांच्या मागण्याला सुद्धा सरकारने दिला पाहिजे, हा आग्रह माझ्याकडून असणार आहे. आजच्या या भेटीच्या अंती ज्या ज्या काही गोष्टी चर्चेच्या अंती माझ्या लक्षात आल्या, त्याची मी उद्या सरकारमध्ये या ठिकाणी दोघा तिघांनाही बोलून या ठिकाणी लवकरात लवकर जो समज गैरसमज या ठिकाणी निर्माण होतोय तो दूर केला पाहिजे, ही भूमिका स्पष्टपणाने मी उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे. धन्यवाद.